मालिकेच्या गाळ्यांना आपण मार्किंग नाही केलेलं फक्त एक्सटेंड केलं असेल त्यांनी जेवढ्या त्याच्या पुढे त्यांनी तेवढे आहे कारण ते आपण प्लॅन मार्किंग टाकलेली होती रोड प्रमाण त्याच्यानंतर दिला होता ना तर त्याच्यानुसार पुन्हा एकदा मेन रोडची होईल

काही लोक गाव सोडून गेले काही लोकांनी आत्महत्या करीत त्यावेळेस आज जे काही लोक फोटो घालताय ते छोटे मोठे व्यवसाय वाले म्हणजे दोनशे पाचशे रुपये रोज गमा लोक आहेत त्याच्यामध्ये काही लोक नैर मोठे लोक नाही बिचारे आहेत मोठे त्यांनी गाडी घेतले किंवा स्वतःचे व्यवसाय आहेत पण जे काही रस्त्यावर बसले आज रोजी ते छोटे मोठे व्यवसाय मग ह्या नगरपालिकेला मी दहा वर्ष बांधलो तुम्हाला माहिती झालं मी आधीकडून फोकस आपली मागणी केली होती दहा वर्षापासून बांधलो दहा वर्ष एकदा सुद्धा नगरपालिकेने किंवा म्हणजे जे लोक बसले पर त्यांसाठी कुठेतरी जागा दिली किंवा सोयी दिली आता एवढा रोड आहे आज चोवीस मीटर झाला रिंग आणि ती जी आपली आपल्या जनावर हॉस्पिटल आहे समजूया तिथं कमी कमी वीस फुटची जागा उरती दहा फूट वीस फूट पण त्या ठिकाणी आमच्या थोडे खोक शाब्द्या ना तुम्ही किंवा काहीतरी ना आणि शा या हो ना फक्त उडवायचं म्हणजे गावात राहायचं का गाव सोडून जायचं हे समजा लोकांना कारण की परिस्थिती अशी काही लोकांचे पोर दहावीचे परीक्षा आता पण बारावीचे पेपर आहे लग्न झालेले कुणी कर्ज घेतलेले बोखंडी म्हणजे हे सगळं फेडायचं कसं एक आम्हाला गावात ठेवा तुम्ही जरी कुठेतरी जागा द्या आम्हाला कुठेतरी शिफ्ट होऊन जाऊ आम्ही सगळे नागरिक त्यांना काय कारण की नगरपालिक प्रत्येक वेळेस त्या सायडतून पर्याय जागा द्या आम्हाला पहिले जागा द्या नंतर आम्हाला उडाल एवढीच आमची तुम्हाला विनंती हात जोडून कळकळीची कारण अख्ख्या गावातून म्हणजे कोणीही पुढे यायला तयार नव्हतं त्यावेळेस इतकं नुकसान झालेलं शहराचं अनेक लोक बे बेरोजगार झाले काही गाव सोडून गेले आता ज्यावेळेस बाईने सांगितलं आता देखील तीच परिस्थिती झालेली आहे तुमच्या तर खरंच कौतुक करावं लागेल तुम्ही पहिल्या ही मिटिंग घेतली त्यावेळेस कुणी असं पुढं येत नव्हतं आजची कंडिशन अशी आहेत दादा का म्हणजे ज्या ज्या एरियामध्ये यांनी झोपडपट्टीमध्ये असेल किंवा मेन रोड पाहिल्या तर चर्चा ही झाली का कोपरगाव शहराचे प्रमुख रस्ते प्रमुख रस्त्याला रहदारी ठरणारे तुम्ही अतिक्रमण काढणार आता यांनी असं केलं का झोपडपट्ट्यामध्ये फिरले इंडोर गेम असेल तुमचं जिजामाता उद्यान असल कृषी मोल्ला असल असे अनेक ठिकाणी फिरले मी यांना काय सांगितलं म्हणजे शिवसाहेबांची माझी भेटी झाली अधिकारी आहे ना ते आपले जोशी साहेब त्यांना भेटून गेलो का तुम्हाला जे जी, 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 जी आर आलेलं आहे गव्हर्नमेंटचं त्या जी प्रमाणे तुम्ही लोकांना कमीत कमी माहिती म्हणून एक आपल्या चौकात किंवा जो दोन बोर्ड लावा त्या बोर्डावर किमान लोकांना कळल का तुमची मर्यादा कुठपर्यंत आहे कुठपर्यंत तुम्हाला अतिक्रमण काढायचे म्हणजे यांनी काय केलं मनमनी केली मी सांगायचं यांना कानमंत्र द्यायचं त्यांनी सांगायचं त्यांना कानमंत्र द्यायचं माझी दुश्मनी काढ त्याची दुश्मनी काढ अशी एक पद्धत झालेली माझा आरोप आहे सर यांनी फक्त मुख्य रोडाची चर्चा पूर्ण गाव भरणे अख्ख्या जिल्ह्यावर म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडे चालू आहे प्रमुख रस्ते सोडून तुम्ही झोपडपट्टी किंवा इकडं तिकडं का इक� घुर घुसू राहिली कोपरगावात नाही काही तर पंच्याहत्तर टक्के कोपरगावात झोपडपट्टी अतिक्रमांमध्ये आहे बेकायदेशीर असेल आणि ते लोक वर्षानुवर्ष इतर राहतात शंभर शंभर वर्ष झाले झोपडपट्टीला तुम्ही झोपडपट्टी निम्मी काढली काय जर तुम्ही एकाला एक आणि एक न्याय देत असेल तर चुकीचं आहे यांनी जे जी आर यांना जे गव्हर्नमेंटचा आलेलं आहे शासनाचा जी आर यांनी चौकात लावावं आणि तुम्ही स्वतः दादा पुढाकार घेऊन त्यांना सोबत घेऊन ज्या ज्या लोकांची तुम्हाला जर अशी अडचण असेल तर त्या लोकांना आपण विनंती करून त्यांना त्या अतिक्रमण काढायला लोक विनाकारण लोकांना त्रास देण्याचं काही काम नाही आणि ज्या वेळेस अतिक्रमण होतं म्हणजे आम्ही नगरसेवक होऊन गेलो आम्ही आमच्या वार्डातले जे या असतात मुकरदम मुकरदमांना यांनी अधिकार दिलेला आहे तर मुखर्दमांनी यांना रिपोर्टिंग करायचं माझ्या एरियातलं जे मुकरदम आहे मी त्याला सांगितलेलं तुला असं काही वाटत असेल गटरी काढायला रस्त्यात झाडझुडला साफसफाईला रह धरला तू मुख्य अधिकाऱ्यानं त्यांना तक्रार करत <laughs> त्यांना आम्ही सांगितलं की ते म्हणतात आम्ही तक्रारी करतो मात्र काही होत नाही मग ज्यावेळेस अतिक्रमण होतं किंवा वाढत चालतं त्यावेळेस झोपलेट राहता कर का नगरपालिका तुम्ही ज्यावेळेस लोक घरं बनवतात किंवा काही टपऱ्या बनवतात असे काही लोक आहेत ते टपऱ्या बनवल्यानंतर तुम्ही थोडायला जातात मग आज कोपरगाव मध्ये इतक्या टपऱ्या झालेल्या दादा का तुम्हाला सांगतो पाच पन्नास पन्नास हजार रुपये लाख लाख रुपये घेऊन ऍडव्हान्स घेऊन टपऱ्या लोकांना दिलेले काही लोक त्याच्यावर पोटपाणी आहे त्यांच्यावाला म्हणजे लोकांना तुम्ही टपऱ्या बनवून देऊ राहिले दादागिरी करून टपऱ्या ठेवून देऊ राहिले आणि चालव मी आहे इतक्या टपऱ्या तुम्हाला गावात दाखवू शकतो मी का तुम्हाला सांगतो कमीत कमी एक एका माणसे दहा दहा वीस वीस टापरे जे बोके आहे कोपरगाव शहरातले त्यांच्यामुळं लो, लोकांना त्रास होऊ राहिले आणि प्रत्येक वेळेस तेच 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 होतं कोणतरी एक भंप कुठं होतो हे इकडचे काढा तिकडचे काढा हे काय पद्धत झाली जर तुम्ही एका समाजाला टार्गेट करता असाल तर योग्य नाही जुने मामदार कचेरीमध्ये सगळे अल्पसंख्याक समाज कुरुषी महाराज अल्पसंख्याक इंडोर गेम मध्ये सगळ्या अल्पसंख्याक म्हणजे ही काय पद्धत झाली कोपरगाव को आम्हाला ना लायसन घ्यावं लागेल का तुमचं आम्हाला राहायला का इथं जागा प्रत्येक वेळेस हे जर तुम्ही हे खपून घेणार नाही आम्ही प्रत्येक वेळेस समाजाला टार्गेट केलं जातं तर तुम्हाला एक विनंती आहे तुम्ही इथले आमदार आहे तुम्ही या गोष्टी थांबायला पाहिजे आणि नगरपालिकेला सुद्धा तुम्ही सूचना द्यायला पाहिजे का ज्या ठिकाणी तुमचा जर अधिकार नाही आहे म्हणजे अधिकार त्यांना पूर्ण गावावर आहे मात्र जिथले जी आर आलेले आहे जिथं तुम्हाला रस्ते मोकळे करायचे आहे ते रस्ते मोकळे करा स्टँडचे तिथं इतके अतिक्रमण होते दिसत आहे आपल्याला आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं तुम्हाला बांगडे चाल बांगडे चाल ऑलरेडी नगरपालिकेने बांधलेलं आहे मग सेंट्रल गोर्नमेंट कोणी बांधलेले सेंट्रल गॉर्डन चांगलं ना ते बाडोतरी जरी दिलं ना तर किमान आपल्याला दोन पाच लाख रुपये नगरपालिकेला आणधणी झाली असते हे नगरपालिकेचं चांगलं सेंट्रल गोर्डन तुम्ही पाडून तिथं लोकांना टपरा बसून दिल्या ही काय पद्धत झाली अतिक्रमण तुमचा सेंट्रल वॉर्डनचा तुमची जागा आता तिथं बससुद्धा यायला साहेब तिथं अडचण होती जे लोक पोट भरुल भरू द्या ना कशाला तुम्ही अतिक्रमणची मागं लागू राहिली जे मुख्य रस्ते जे असेल ते काढा माझी अशी विनंती दोन एक चार नंबर पाच नंबर सोळा तर तुमच्या कलश मंगाला कार्यपर्यंत इथं कुठेही रस्ता पूर्वी नव्हता काय त्याच्यानंतर फक्त एकच रस्ता कृषी उत्सासाठी पूर्व पश्चिम एकच रस्ता इंद्रापद खाली गेलेला इथं कुठलाही रस्ता हो हे सगळे कोपरे आणि दुषी नाही प्रॉफिट नंबर एक दुसरा हे बघा सर्वे नंबर दोनशे पंधरा दोनशे पंधरा हा फक्त आपला जो कोलकवाडी सोसायटीचा पेट्रोल पंप आहे तिथून तर रेवणी एक रस्ता बोलता इथं फक्त हे बघा हा रस्ता कुठेही दोनशे पंधरा आणि दोनशे चौदा मध्ये रस्ता नाही एक नंबर दोन हे बघा टाउन प्लॅनिंगचा रस्ता टाउन प्लॅनिंगचा बारा मीटर दाखवायला कुठून ते आपलं बेल बाजारा बसून म्हणजे जवळजवळ छत्तीस फूट बरं का त्याच्यानंतर हे बघा हा रस्ता हे बागा हा रस्ता निकाला इथून दोनशे चौदा आपला निवारेचा मार्ग दोनशे चौदा पासून हा नाला आला इकडे तर त्यावेळेस कृषी सोसायटीचे चेअरमन कोपरे साहेब होते रावसाहेब कोपरे त्यांनी इथून त्यांच्या वडिलांच्या नावानी लक्ष्मीकोपर मार्ग दिला आणि चालू आपण बेलबागवर आलो बेलबाग राव गेले साहब त्याच्यानंतर हा रस्ता फक्त इतपरला बघा 15 मीटरचा केलेला आहे इथं बेलबागरा फक्त या मर्यादित आणि इथून जो हा इस्तारा नंबर 12 आहे तो एक लक्ष्मीकोपर 29 जागा आहे पर्सनल त्यांना कुठलाही मोबाईल मिळाला काही तरी पण हा रस्ता फक्त 12 मीटरचा आहे पूर्ण हा एवढा पंधरा मीटर आणि पुढचा शेवटचा एक पॅच 9 मीटरचा आहे जिथे गणपती मंदिराचा जो चौक आहे तिथून पुढे 9 मीटर आहे डॉक्युमेंट हो हो, आता एक मोजली शेड घेऊन होते माझ्याकडे कुठल्या हा बघा हा एक पॅच आहे हा एक नऊ मीटरचा आहे तिथून पुढे हा पूर्ण रोड पंधरा मीटरचा नाही बघा हा नऊ मीटरचा रोड आहे हा हायकडनं हायट एक चौक आहे हो हा इथे चौक आहे आणि इथून पुढे हा पूर्ण रस्ता पंधरा मीटरचा कंटिन्यू होतो समोरच्या याला जॉईन आहे ना हा रोड उत्तर दक्षिण हा ना हा रस्ता। ना, हा रस्ता पंधरा मीटरचा हा याच नऊ मीटरच्या इथे पुढे इथून कंटिन्यू होतो असा पूर्ण पंधरा तुम्ही दोनशे तेरा कुठला निवाराचा रोड निघाला पुढे घाला पुन्हा मार्ग हा पंधरा मीटर आणि पुढे नऊ मीटर असा दोन फायद्यामध्ये झालं ओके त्यांना बोलू त्यांचे मार्किंग आभारी आमदार नगर परिसरेच्या हद्दीमध्ये ज्या काही मार्किंग करण्यात आलेल्या होत्या ते अनुषंगाने आपण ही बैठक आयोजित केलेली साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोर्टाच्या निर्णयानुसार उपरगाव नगर परिषद नाही तर पूर्ण परिसरामध्ये म्हणजे पूर्ण राज्यामध्ये ही मोहीम चालू आहे परंतु आपण ज्या काही मागण्या आपल्या आपण ज्या काही के मार्किंग केलेले आहे साहेब ते करत असताना नगरपालिकेच रेकॉर्ड आपण तपासून ज्या काही डीपी लाईन मागच्या काळामध्ये मिळालेली त्यानुसार सर या सर्व गोष्टी झाल्या पाहिजे बैल बाजार रोडचं आपण उदाहरण घेऊ मॅडमनी सांगितलं का काही नऊ मीटरचा रोड आहे पुढचा पंधरा मीटरचा रोड तिथं नऊ मीटर आहे नऊ मीटर प्रमाणे जे काही होईल त्याची मार्किंग तुम्ही परत फेर सर्वे करून करा आणि काही रस्त्याचं सेंटर चुकलेलं आहे ठीक आहे आता काही रेफरन्स प्रमाणे आपण मार्किंग केली माझी आपल्याला विनंती एका भूमी अभिलेखच्या मदतीने आपण मोजणी करून घ्या बीपी मध्ये जो काही रोड दाखवण्यात आलेला आहे त्या पद्धतीने आपला रोड बरोबर आहे का नाही तपासणी करून मग त्याची मार्किंग करावी बऱ्याच ठिकाणी रोड शिफ्ट झालेला आहे जशी जशी मंजुरी मिळाली तशा पद्धतीने लोकांनी बांधकाम केलेलं आहे या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ज्यांचं नियमामध्ये आहे त्यांना कुठेही धक्का लागता कामा नाही ठीक आहे काही लोकांचं थोडंफार बांधकाम त्यांना नोटीस दिलेलं आहे त्यांनी स्वतःहून काढून घेतलेलं आहे आणूनच घेतलंय ना त्याच्यामुळं काही लोकांनी स्वतःहून काढलेले त्यांना कुठेही धक्का लागत कामाने आता ज्यांचं काही असेल वाढीव बांधकाम तुमच्या नियमांसार तुम्ही कारवाई करणारच आहे परंतु दरवेळेस जे काही गरीब लोकांवर त्या ठिकाणी कारवाई होते आणि काही ठराविक लोक त्याच्यामध्ये राहून जातात कारवाई करत असताना सगळ्यांना समान न्याय मिळालेला आहे भावना लोकांमध्ये झाली पाहिजे कोणी मोठा नेता आहे त्याच अतिक्रमण तसच ठेवलं असं कुठेही तक्रार नाही माझं अतिक्रमण असेल ना तर ते, ते पहिले काढा आमचे शहर अध्यक्ष असतील त्यांचं काढा असेल तर बळजबरी नका काढू हे सुरुवात आमच्या पासून करा म्हणजे मग बाकीच्या कोणी मोठा नेता असेल त्याला ते द्यायचं आणि गरीब लोकांचं काढायचं असं होता कामा नाही अशी लोकांमध्ये भावना झालेल्या पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही कारवाई करा जे काही डॉक्युमेंट लोकांकडे आहे ते तपासून बघा त्यांची खरेदी असेल त्यांचे काही नकाशे असतील या सर्व गोष्टी लक्षात घेऊन ही पुढची कारवाई झाली पाहिजे जन, रुपाया रुपाया की त्या पद्धतीने आपण कामकाज करावं अशा प्रकारची विनंती आहे शेवटी प्रत्येक जण रुपया रुपया जोडून त्यांची प्रॉपर्टी असेल किंवा काही कामकाज असेल ते करत असत सहानुभूतीपूर्वक किंवा काय म्हणतात मानवतेचा दृष्टिकोन ठेवून आपण त्या ठिकाणी काम करावं ठीक आहे कोर्टाची ऑर्डर आहे याच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही कोर्टाची ऑर्डर अशी नाही तुम्ही कोणालाही काही करा त्या पद्धतीने आपण सगळं व्हेरीफाय करून मग ही कारवाई करावी अशी मला आपल्याला विनंती या निमित्ताने करायची कुठेही अशी भावना झाली नाही पाहिजे ठराविक लोकांना वाचवलं गेलं आणि इतरांना त्याच्यामध्ये त्रास झाला एवढी दक्षता घ्यावी एवढं आपण लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने कामकाज करा एवढं आपल्याला सांगतो बाकीच काय तुम्ही दिलेले डॉक्युमेंट हे व्हेरीफाय करतायत त्याला मुदत वाढून द्या अजून काही लोकांना डॉक्युमेंट गोळा करता नाही आले तू सात दिवस नाही पंधरा दिवस द्या वीस दिवस द्या डॉक्युमेंट चांगले व्हेरीफाय करून घ्या मगच कारवाई करावी हो हा आता एक अर्धा दिवसात राहून द्या सर सगळ्यांच्या आणि आता

जर कोणाचा असेल तो विषय जास्त प्रमाणात आहे त्याला कोर्टाची ऑर्डर प्रमाणे तुम्ही कारवाई करावी का आणि थोडस कागदपत्र कोणाचे हरवले असतील काय असेल नसेल ते गोळा करायला त्यांना मुदत द्या एवढंच आपण आहे सात दिवस दिवस या वीस दिवस महिनाभर द्या आणि त्याच्या मध्ये केलं पाहिजे आपण नाही तर काय आपण परत महिन्याचा महिन्यानंतर अजून तीन महिने वाढून द्या असं नको व्हायला ते शेवटी कोर्टाचं अवमान नको व्हायला कारण त्यांच्यावर अवमान आल्यानंतर ते काही कोणाचं महान नाही ते माझंही महान नाही आणि तुमचंही महान आर नाही कोर्टाची ऑर्डर आहे आम्हाला त्या पद्धतीने करावं लागणार तर आपण जे काही डॉक्युमेंट आपल्याला सापडत नसतील कुठे काय करायचं असेल तेवढं लवकरात लवकर करून घ्या त्यांना सबमिट करा आपलं जे काय असेल आपण सगळ्यांनी तर काढलेलंच आहे ज्यांचं अतिक्रमण थोडफार पायरीचं पत्र्याचं काय असेल ते काढलेलंच आहे ते तर काही अडचणीच नाही तेव्हा त्या लोकांना सोडून जे काही नियमात असेल त्या पद्धतीने आपण कारवाई करावी अशी विनंती करतो एवढ्यासाठीच ही त्या ठिकाणी घेतलेली होती आणि ते एक विशेष सूचना तुम्हाला दिली सगळ्यांना सामान्य ही भावना लोकांमध्ये नको यायला का कोणाला वेगळा नाही दिला कोणाला वेगळा नाही दिला एवढी आपण दक्षता घ्या धन्यवाद ही जी अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम आहे ही मोहीम या ठिकाणी हायकोर्टचं जे अतिक्रमणा संबंधित जजमेंट आहे या याच्या अनुषंगाने सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये हायकोर्टच्या जजमेंटनुसार आपण जे मुख्य रस्त्यावरील ज्या काही डीपीनुसार मार्किंग होणाऱ्या ज्या काही वास्तू असतील किंवा दुकान गाळ्या असतील किंवा रहिवास असेल या ठिकाणी मार्किंग केलेलं आहे आणि अतिक्रमणधारकांना सात दिवसाच्या नोटीसा देण्यात आलेल्या आहेत या ठिकाणी काही जर लोकांच्या मनामध्ये शंका असतील तर त्यांना आपण सात दिवसाची मुदत याच्यासाठी दिली होती की कोणावरही अन्याय होऊ नये आणि जर काही त्यांच्याकडे डॉक्युमेंट असतील तर ते आपल्याला मोहिमेपूर्वी रेक्टिफाय करता यावेत यासाठी आपण खर तर सात दिवसाची जाणीवपूर्वक अशी मुदत दिली होती की जेणेकरून लोकांना आपल्या मानण्याच्या अनुषंगानं काही कागदपत्र नगरपालिकेमध्ये सादर करता येईल आणि त्याच्या जे जे आता डॉक्युमेंट्स आपल्याकडं नगरपालिकेमध्ये जमा झालेले आहेत त्याच्या अनुषंगानं आपण तर आजच पाहणी करणार होतो आम्ही चार वाजता परंतु आपली बैठक असल्यामुळे ती आता आम्ही उद्या करून त्याच्यावरती जो निर्णय आहे तो रेक्टिफाय करण्याचा निर्णय आम्ही उद्याच्याला घेऊ आणि त्यानंतर सुधारित त्याच्याप्रमाणे कारवाई होईल पहिल्या टप्प्यात एक सर्वे करून आणि मार्केट ज्या आपल्या मंजूर विकास योजना आहे त्याप्रमाणे मार्केट आहे जे अतिक्रमण धारक आहेत त्यांना आपण काम चालू आहे ऑलमोस्ट बऱ्या ठिकाणी देऊन झालेलं आहे फक्त एक रोड मार्केटिंग मार्किंग आपण शुक्रवारी टाकले त्याचा फक्त आता रिसेंट मध्ये गेलेला असते आणि संदर्भात आपण नोटिस मध्ये ज्यांच्या काही तक्रारी असतील मार्किंगच्या विरोधात असतील किंवा ज्यांचा हरकती असतील त्या कळवण्यासाठी आपण सात दिवसांचा एक दिलेला होता नोटीसमध्ये सात दिवसांचा त्यांना हरकती या कार्यालयास त्यांच्याकडे असल्याचे आवश्यक कागदपत्र असतील जे बांधकाम परवाढेला असतील मोजणी नकाशा असतील त्याचा आधारे हरकत घेऊ शिक्षित असतील त्याद्वारे आपण त्यांना हरकती व सूचना कळवण्यासाठी सात दिवसांचा एक मुदत दिलेली होती त्या अनुषंगाने आपण सूचना हरकती पण या कार्यालया कडून जमा करण्याचं चा। काम चालू आहे सूचना हरकती घेतल्यानंतर एकदा पुन्हा साईट विजिट केली जाईल तेवढ्यांच्या चा। सूचना आहे जागेवरची स्थळ करू आपण त्या संदर्भात अंतिम किती येते अतिक्रमण येतं किंवा नाही आणि जुन्या आता कसं असतं टिकी मध्ये जो रोड असतो तो आत्ताच्या याच्याने असतो पण काही परवानग्या सपोज तेव्हाच्या बायलॉजला धरून घरून झालेल्या असतील तर जी रोड रोड ज्या तुम्ही परवानगी घेतलेली असेल सपोज आता डी बारा मीटर किंवा काही लोकांनी मला सांगितलं की त्यांचा नऊ मीटर होता तेव्हा तर त्या अनुषंगाने तेव्हाच्या बायलॉजने दिलेली परवानगी आपण ती गाड्या धरूनच त्याप्रमाणे त्यांना तसं पार्किंग पुन्हा करून आणि मग अंतिम आपण निष्कषित करण्याची कारवाई करणार